नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये पाण्याची टंचाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये चाललेली आहे. तर आपल्याला पाण्याची ही टंचाई कमी करण्यासाठी काय नियोजन करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, बघू आपण साधारण पाण्याबाबतीत काय टंचाई आहे, ज्यामध्ये की आपण या ठिकाणी हे एक नदी आहे. या दुधना नदीमध्ये भरपूर डॅम्प असल्यामुळं या ठिकाणी पाणी साचून ठेवलेलं आहे, परंतु याचा दुरुपयोग न होता याचा योग्य त्या रीतीने वापर व्हावा, कारण तुम्हाला आम्हाला या पाण्याची खूप गरज आहे. त्यासाठी आपण पाणी हे योग्य प्रमाणातच वापरले पाहिजे आणि या पाण्याचा जो नियोजन आहे हे योग्य प्रकारे झालं पाहिजे. अशा प्रकारे आपण पाण्याचं नियोजन करायला पाहिजे, जेणेकरून की आपल्याला अशा पाण्यामध्ये आपल्यालासुद्धा मौजमजा करता येईल आणि पाणी हे साठवणुकीचं असल्यामुळं हे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळावं. त्यासाठी आपण पाणी टंचाईवर मात करावी आणि योग्य तेच वापर करावा. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी पशुपक्षी असतात या साईडनं यासाठी पाणी हे खूप महत्त्वाचं आहे पिण्यासाठी. त्यासाठी पाणी राहणं हे अतिआवश्यक आहे. त्यासाठी योग्य तो वापर पाण्याचा झाला पाहिजे. या पाण्याच्या माध्यमामधून कित्येक प्राण्यांचे जीवसुद्धा वाचतात, कारण या हाय टेम्परेचरमध्ये जास्तीत जास्त 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान असल्यामुळं पाण्याची नितांत गरज आहे. त्यासाठी योग्य वापर करावा, कारण पशुपक्ष्यांनासुद्धा या पाण्याचा आनंद मिळावा. त्यासाठी आपण हा व्हिडिओ मुद्दाम बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जे कोणती नदी आहे, किती पाणी आहे, एक छोटीशी मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा की त्यामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये कॅलरी पाणी असेल, अशा प्रकारे मला एक छोटीशी कमेंट करा, कारण पाण्यापासून हे सर्व काही जीवन आहे. जल है कल है तो जल है तो कल है, कल नहीं तो कुछ नहीं, असे एक म्हण आहे. कारण पाणी अडवा पाणी जिरवा हे जे शासन योजना राबवित आहे त्यासाठी ही खूप अत्यंत अत्यंत गरजेचे आहे या योजनेमधून. अशा प्रकारे आपण या नदीला जो डॅम्प आहे त्या डॅममध्ये पुरेसे पाणी असल्यामुळं याचा योग्य वापर करावा, कारण सर्वांसाठी हे पाणी अतिआवश्यक असल्यामुळं पाण्याची टंचाई आपल्याला भासणार नाही या माध्यमामधून आपण करायला पाहिजे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.